अखेर संदेश पारकर जे शहर विकास आघाडीचे कणकवली नगरपंचायत निवडणुकीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि विशेष म्हणजे संदेश पारकर यांची उमेदवारी दाखल करतानाच शिंदे शिवसेनेचे नेते माजी आमदार राजन तेली हेही सोबत होते. राजनजी, काय सांगाल, शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आज संदेश पारकर यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे, त्यांच्यासोबत शिंदे शिवसेना सुद्धा सामील आहे, काय सांगाल?
<clears throat> कसं आहे बघा, कणकवलीच्या विकासासाठी कणकवलीतल्या लोकांनी, इथल्या प्रतिष्ठित लोकांनी एक निर्णय या ठिकाणी घेतलेला होता की जर समजा शहर विकास आघाडी झाली तर राजकीय वाद होणार नाहीत, आपल्या आपसामध्ये हेवेदावे होणार नाहीत. आणि म्हणून एक एक वीस पंचवीस दिवसापूर्वी अशा प्रकारची चर्चा होती, ती चर्चा माझ्याकडे आली आणि मग सगळ्यांना बसून राजकारण विरहित ही आघाडी व्हावी अशा प्रकारची इच्छा आम्ही सगळ्यांनी बोलून दाखवली आणि मग शेवटी ती आज उदयाला आली आणि त्याच्यातून संदेश पारकर हे आज आमच्या या आघाडीचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत.
बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये बघितलं आपण तर भाजपा आणि शिंदे शिवसेना एकत्र आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष तुमच्यासोबत आहे. कणकवलीत मात्र चित्र वेगळे दिसते, संपूर्ण जिल्ह्यात चित्र वेगळे दिसते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाची युती मात्र आहे, परंतु शिंदे शिवसेना भाजपाच्या विरोधात ठरलेली आहे. काय सांगाल?
नाही, कसं आहे बघा, आमच्या म्हणजे शिंदे साहेबांबरोबर असलेले आम्ही सगळे कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, आम्ही कोणी आज मितीपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत कधीही आम्ही असा उल्लेख केला नाही की आम्ही सेपरेट लढणार म्हणून. आम्हाला युतीतच निवडणूक लढवायचे होते. आमचा प्रस्तावसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्र्यांनी आमच्या लोकांना निरोप दिला, त्याप्रमाणे आमचे लोक प्रस्ताव पण घेऊन गेले होते. पण दुर्दैवाने आज मितीपर्यंत म्हणजे आम्ही आज आत्ता अकरा वाजता साडे अकरा वाजता आम्ही इथं आलो, तिथपर्यंत कुठलाही निरोप कोणाचाही भारतीय जनता पक्षाच्या वतीने नव्हता आणि त्याच्यामुळेच आम्हाला निर्णय घ्यावा लागला. जर मी विशेष करून खासदार राणेसाहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन, त्यांनी शेवटपर्यंत ही युती व्हावी म्हणून प्रयत्न केले, कालपर्यंत प्रयत्न केले, पण रिस्पॉन्स जो द्यायला पाहिजे होता भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तो दिला गेला नाही. आणि सुरुवातीपासून बघा, त्यांच्या अध्यक्षाचं स्टेटमेंट बघा, त्यांच्या बँकेच्या अध्यक्षाचं स्टेटमेंट बघा, पालकमंत्र्याचं स्टेटमेंट बघा, त्यांच्या सगळ्यात लोकांनी जी स्टेटमेंट त्यांची आहेत की आम्ही स्वतंत्र या ठिकाणी स्वबळावर लढणार, अशा प्रकारची विधानं होती. आमच्या प्रकारचं कुठेही विधान नव्हतं. मालवणमध्ये तर कुठले तरी कार्यकर्ते बसले आणि तिथे स्थानिक आमदार हे शिवसेनेचे आदरणीय निलेश राणे साहेब आहेत, तिथे सुद्धा आज काय शिवसेनेची ताकद आहे? अरे शिवसेनेची ताकद असल्या शिवसेनेचा आमदार बसला आहे, तरी पण त्यांना डिवचण्यासाठी चारच आम्ही त्या ठिकाणी देऊ, बाकी सगळ्या सीट आहेत त्या त्यांनी सोडाव्यात, अशा प्रकारचं विधान आज त्याच्या प्रमुख लोकांनी केलं. तरी निलेश राणे गप्प बसले, आम्ही लोक गप्प बसलो. किती वेळा आपण हे सगळं बघणार आहोत वाट, म्हणून आम्ही आजपर्यंत ही वाट बघितली आणि मग निर्णय आम्ही घेतला की आपण शेवटी उतरलं पाहिजे मैदानात, आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी उतरलो.
आता अगदी थेट प्रमाणे विचारतोय आपण, पक्ष म्हणताय त्यात बघितलं आपण तर पक्षाच्या वतीनं कोणावरती एकावरती एक जबाबदारी दिलेली असते. जसं आपण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निवडणूक प्रभारी म्हणून पालकमंत्री असलेले नितेश राणे यांच्याकडे जबाबदारी आहे भाजपाची. आणि तशीच बघितली आपण तर आमदार निलेश राणे असतील म्हणा, दीपक केसरकर असतील म्हणा किंवा राजंत्री म्हणून तुम्ही इथं कणकवलीची पूर्ण जबाबदारी पाहताय. आत्ताच्या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे काही चित्र दिसतंय, आता जसं तुम्ही म्हटला उल्लेख केलात की नितेश राणे पालकमंत्री यांच्याकडनं स्वबळाची भाषा झाली, तुम्ही आणि किंवा खासदार नारायण राणे असतील त्यांनी महायुती व्हावी अशा प्रकारची त्यांचं मत होतं. तुम्ही स्वतः त्याची वाटाघाटी ज्या काय असतील म्हणजे शिंदे शिवसेनेकडनं तेही झालं होतं, परंतु प्रस्तावाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही महायुतीच्या. आत्ता बघितलं आपण तर प्रस्तावाला प्रत्युत्तर न देणं, महायुतीला रिस्पॉन्स न देणं ह्यामागे नितेश राणे आहेत आणि जिद्दीला पेटून शिवसेना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक कोंडीत पकडण्याचं एक बघितलं आपण तर मित्रपक्षालाच किंवा विरोधात एकमेकांच्या ठाकल्यामुळे असं चित्र दिसून येते. काय सांगाल?
कसं आहे बघा, त्यांनी निर्णय काय घ्यायचा हा शेवटी त्यांचा प्रश्न आहे. पण ज्यावेळी आम्ही पार्टी म्हणून एकत्र बसतो, आमचे नेते सगळे एकत्र बसतात आणि मग ज्यावेळी निर्णय क्षमतेपर्यंत येतं, निर्णय काय घ्यायचा त्यावेळी त्या माध्यम निर्णय झाला. आता कोणी घेतला काय घेतला याच्यावर मी आज भाष्य करणं बरोबर होणार नाही. मला दुसरं एक म्हणायचं आहे की बघा, तुम्ही आज कणकवली शहर एवढं राष्ट्रीय महामार्गावर वसलेलं शहर आहे, प्रमुख शहर जिल्ह्यातलं आहे. आज हे प्रमुख शहर असूनसुद्धा रात्री अपरात्री ज्यावेळी लोकं इथं उतरतात, रेल्वेने येतात किंवा प्रायव्हेट बसेसने येतात, एखादं शौचालय पण आमच्या या कणकवली शहरामध्ये आज नाही. सगळ्यात आमच्या भगिनी आहेत, काय अडचण होत असेल विचार करा. एस टी स्टँडवर जा, तिथली काय अडचण आहे ती तुम्ही बघा. आज बघा कणकवली शहर आज क्रिकेटच्या माध्यमातून एवढं पूर्वी मोरेडोंगरी स्टेडियम व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती, आज एक स्टेडियम होऊ शकत नाहीत. बरीच मंडळी इथे आहेत बघा की आज जी माझ्या मते चौतीस छत्तीस जी काही आरक्षण होती ती एक दोन डेव्हलप झाली असतील, पण जी डेव्हलप ज्या पद्धतीने बघ गार्डन पाहिजे, एखाद्या महिला भगिनी आहेत आपल्या सगळ्या फिरायला जायचं आहे, कुठे जाणार आहेत कणकवलीत? जे काही मूलभूत प्रश्न आहेत, एखादं समजा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, नाट्यगृह पाहिजे, तर आमच्याकडे कणकवलीत एक नाट्यगृह नाही. अशा अनेक अडचणी ज्या काही सुखसोयी या ठिकाणी व्हाव्या लागतात, ह्या जर व्हायच्या असतील तर एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे आम्ही सगळ्यांनी. जसं बघा, मी मुद्दाम उदाहरण मी कुडामधलं देतो, एम I D सीकडे जाणारा रस्ता निलेश राणे आता झाल्यावर आता जेमतेम एक वर्ष होईल, आज तो रस्ता झगमट म्हणजे आपण मुंबईत आहोत असं वाटतं. मग कुडाळ शहराला दिशा देण्याचं काम त्यांनी केलं आहे. तेवढंच नाही तर मामासाहेब ओरेकर नाट्यगृह जे होतं त्याच्यासाठी तेरा कोटी रुपये मंजूर करून आणले. आज कोट्यावधी रुपये हे नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी येत आहेत. मग येणारे पैसे हे योग्य कारणासाठी खर्च होत आहेत का?
ह्याचा विचार कुठेतरी व्हायला पाहिजे. मी विकास झाला नाही असं मी म्हणणार नाही, पण जो प्रायमरी ज्या गरजा आहे, प्राथमिक ज्या गरजा आहेत, लोकांना ज्या आवश्यक ज्या गरजा आहेत त्या गरजा या ठिकाणी करता येतील. दोन नद्या दोन बाजूने वाहत आहेत, कुठंतरी एका नदीला चांगल्या प्रकारचा बंधारा घातला असता आणि दोन्ही बाजूने फुटपाथ केली असती, आज लोकांना एक फिरायचं चांगलं साधन त्या ठिकाणी मिळालं असतं. मी एक प्रयोग केला होता, पण दुर्दैवाने मला संधी नाही मिळाली ते मधल्या काळात. आणि म्हणून असे अनेक प्रयोग कणकवली शहरात करता येण्यासारखे आहेत. आणि जर समजा कणकवलीवाल्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जर विकासाला चालना दिली आणि जर खऱ्या अर्थाने विकास त्यांना बघायचा असेल तर एक संधी तुम्ही द्या संदेश पारकरांना.
आता बघितलं आपण तर कणकवलीचा पॅटर्न वेगळा आहे ह्या नगरपंचायत इलेक्शनमध्ये. सावंतवाडीचं उदाहरण घेऊया आपण. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं शिवसेनेचा त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार वेगळा आहे, शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार वेगळे असतील, बी जे पीचे वेग नगराध्यक्षपदाचे उमेदवार वेगळे असतील. मालवणमध्ये पण तीच परिस्थिती आहे. अगदी आपण बघितलं तर वेंगुर्ल्यात तीच परिस्थिती. मात्र कणकवली हे शहर बघितलं आपण संपूर्ण जिल्ह्यात तर संपूर्ण राज्यात बघितलं आपण तर एकमेव असं आहे की जिथं ठाकरे सेना आणि शिंदे शिवसेना यांची युती झाली आहे. शहर विकास आघाडी जरी असली तरी सुद्धा पक्षीय युती आहेच. त्याच्यामुळे तुम्हाला राष्ट्रवादी शरद पवार पक्ष तुमच्यासोबत आहे, त्याच्यासोबत काँग्रेससुद्धा राष्ट्रीय काँग्रेससोबत आहे. ह्या वेगळ्या पॅटर्नबद्दल काय सांगाल?
कसं आहे बघा की शेवटी जर आपल्याला नगराध्यक्ष यायला पाहिजे, जर गावातल्या लोकांना जर आव्हान करायचं असेल, सगळे जर एकत्र आम्ही आहोत हे जर शहराला दाखवायचं असेल आणि जर त्या माध्यमातून आम्हाला जे काही मी आता विकासाचे मुद्दे सांगितले हे जर आपल्याला पुढे न्यायचे असतील तर सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. अशा प्रकारचा विचार पूर्वी झाला गावात, त्याच्यामुळे वादविवाद होणार नाही हा पण एक विचार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर उद्या आम्हीसुद्धा शिंदे साहेबांबरोबर जरी असलो तरी या शहरातले नागरिक आहोत, जरी समजा जे काही उबाठाची मंडळी आहेत हे सुद्धा शहरातले नागरिक आहेत, लोकांच्या दबावापुढे आमचं काय नाही चालणार आहे. शेवटी शहराचा जो विकास, जरी कोण वेगळ्या पक्षात असले तरी गावातल्या लोकांचा जो दबाव आहे, जो प्रेशर आहे, त्या प्रेशरखाली सगळे एकत्र आलेत. प्रत्येकाने आपली राजकीय पादत्राणं बाहेर काढून ठेवली आहेत. वरच्या नेत्यांना सगळ्यांना त्यांनी सांगितलं की नाही, असं आम्हाला नाही करता येणार आहे, आम्हाला गावाच्या विकासासमोर आम्हाला वेगळं लढता येणार नाही. का शेवटी चौदा हजार लोकांची लोकवस्ती असलेलं छोटंसं शहर आहे आणि ह्या शहरात आम्ही जर वेगवेगळे लढलो तर त्याचा फायदा हा आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणूनच त्या सगळ्या उद्देशाने आम्ही सगळ्यांना एकत्र आणून हा नवीन पर्याय हा या ठिकाणी दिलेला आहे.
शत्रुपक्ष सध्या कणकवलीमध्ये भाजप आहे.
मी शत्रू म्हणणार नाही, आमचे मित्रच आहेत ते. कारण नाही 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 मी मी असा जरी विरोधात असले तरी सगळेच, हे बघा, हे छोट्या शहरांमध्ये रिलेशन असतात, वेगवेगळ्या पार्टीत जरी असलो तरी संबंध असतात.
कणकवलीपुरतं म्हणतो, ह्या नगरपंचायत इलेक्शन पुरतं.
त्यामुळे विरोधक, हे बघा, आज ही निवडणूक दोन तारीखपर्यंत आहे, तीन तारखेला रिझल्ट झाल्यानंतर सगळे एकत्रच आम्ही आहोत.
त्यामुळे शत्रू, मी भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून इथं काम केलेलं आहे, त्यामुळे असा विषय कधी या ठिकाणी येणार नाही. मला भारतीय जनता पक्षातल्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांचे माझे पण संबंध चांगले आहेत, परंतु शेवटी शहर म्हणून आत्ता काही तात्विक मतभेद म्हणून आम्ही या ठिकाणी वेगळ्या माध्यमातून एकत्र आलो आहे, सगळ्यांना एकत्र मूठ मानलेली आहे. आणि मला खात्री आहे की भालचंद्र महाराजांचा आशीर्वाद, इथलं देव स्वयंभूचा आशीर्वाद, काशी कलेश्वर, काशी विश्वेश्वर, रवळनाथ, लिंग सगळ्यांनी जे आशीर्वाद दिलेले आहेत आज या विकास आघाडीला, इथली सगळी डॉक्टर, वकील, वेगळी जी मंडळी आहेत त्यांना आनंद वाटलेला आहे, त्यांनी सगळ्यांनी अभिनंदन केलेलं आहे की चांगला पर्याय केला. इथल्या व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आज जे काही ह्या ठिकाणी अनेक जे त्रास होत आहेत ते वाचवण्यासाठी जर याच्यावरचा एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे शहर विकास आघाडी, त्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो आहोत. सगळ्यांनी सहकार्य, पाठिंबा द्यावा ही विनंती.
तर हे होते राजन तेली, यांनी सांगितलेलं आहे की शहर विकास आघाडी स्थापन का झाली, शिंदे शिवसेना आणि उबाठा ठाकरे जी का आहे हे परस्पर विरोधी राजकीय पक्ष एकत्र का आलेत. परंतु हे जरी असलं तरी सुद्धा एक दिसून येते की कणकवलीचा हा जो पॅटर्न आहे, ठाकरे सेना आणि शिंदे सेना यांच्या माध्यमातून कुठंतरी भाजपाचे पालकमंत्री असलेले नितेश राणे यांनाच टार्गेट करणं हा हेतू सुद्धा दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.